उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी यांचं संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रातर्फे मी स्वागत करतो. मी संभाजी ब्रिगेडचा महाराष्ट्राचा प्रदेश संघटक सचिन सावंत देसाई. आजची ही प्रेस कॉन्फरन्स घेण्याचं प्रमुख कारण दिनांक चोवीस तारखेला महाराष्ट्राचे ज्येष्ठ इतिहासतज्ज्ञ इंद्रजित सावंत यांना रात्री एका नागपूरवरून एका इस्माने फोन केला आणि त्याच्यामध्ये त्यांनी इंद्रजित सावंत यांना मारण्याची धमकी दिली आणि हे सांगताना त्याने त्यांना अशी धमकी दिली की आता हे जे सरकार आहे हे ब्राह्मणांच्या राज्यात तुम्ही ज्याप्रमाणे बोलताय तो तुम्हाला मारण्यात येईल, तुमच्या जीवाला धोका करण्यात येईल. आणि हे सगळं सांगत असताना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, आऊसाहेब जिजाऊ तसं महापुरुषांबद्दल अतिशय घाणेरड्या आणि खालच्या पातळीची वक्तव्य त्याच्याकडनं करण्यात आली. तर ह्याच विषयाला घेऊन ही आजची पत्रकार परिषद संभाजी ब्रिगेडतर्फे आम्ही भरवण्यात आलेली आहे. या पत्रकार परिषदेमध्ये आपल्याला सांगताना काही गोष्टी मला प्रमुख नमूद करायच्या आहेत. प्रथमतः इंद्र सावंत हे महाराष्ट्राचे खूप मोठे इतिहासतज्ञ आहेत आणि या सगळ्या गोष्टीची सुरुवात जी झाली की काही दिवसापूर्वी जो छावा चित्रपट प्रदर्शित झाला त्या चित्रपटामध्ये असलेल्या कथानकामध्ये संभाजी महाराजांना पकडून देण्यात जे आलं त्याच्यामध्ये दोन मतमतांतर होती की त्यात दाखवले की गणोजी शिर्क्यांनी ते पकडून दिलेलं आहे आणि एक प्रवाह म्हणजे इंद्रजित सावंत सांगतायत की त्या काळच्या ब्राह्मण कारभाऱ्यांनी संगनमत करून मोगली अधिकाऱ्यांबरोबर संगनमत करून त्यांना पकडून देण्यात आलं. आता इंद्रजित सावंत यांनी जो मुद्दा मांडला त्या मुद्द्यामध्ये त्या काळातला ऐतिहासिक पुरावा त्यांनी सादर केला होता. <clears throat> फ्रान्सचा एक वखारीचा प्रमुख फ्रान्सिस मार्टिन याने त्यावेळेला स्पेसिफिकली नोंदवून ठेवलं होतं की छत्रपती संभाजी महाराज जेव्हा संगमेश्वरला राहायला आले होते त्यावेळेला रायगडवरच्या कारभाऱ्यांनी, म्हणजे कारभारी त्यावेळेला त्याची नावं त्याला माहिती नव्हती, पण ब्राह्मण कारभाऱ्यांनी मोगली अधिकाऱ्यांबरोबर संगनमत करून छत्रपती संभाजी महाराजबरोबर फितुरी करून त्यांना मोगलांकडून पकडून देण्यात आलं. आणि छावा चित्रपटामध्ये जे दाखवण्यात आलं की गणोजी शिर्क्यांनी या हा सगळा प्रकार केला. पण आपल्याला सांगण्यासाठी एक अशी गोष्ट आहे माझ्याकडे की गणोजी शिर्के किंवा शिर्क्यांनी जेव्हा राजाराम महाराज जिंजीमध्ये अडकले होते तेव्हा त्यांना सोडवण्याचा प्रयत्न हा शिर्क्यांनी केला होता, त्यांना पुन्हा महाराष्ट्रात आणण्याचा प्रयत्न शिर्क्यांनी केला होता. आणि गणोजी शिर्क्यांनी जर फितुरी केली असती तर तुम्ही एक गोष्ट समजून घ्या की त्याच्यानंतर तेरा सोयरिकी छत्रपती घराण्याशी त्यांच्या झालेल्या आहेत. म्हणजे तुम्ही एक गोष्ट समजून घ्या की ज्या शिर्क्यांनी जर संभाजी महाराजांना पकडून दिलं असेल तर त्यांच्याच कुटुंबाशी छत्रपतींची पुढची सोयरीक होऊ शकते का? आता हा विषय जो आहे की आम्ही स्पेसिफिकली कुठेही एका धर्माशी किंवा जाती समाजाशी आम्ही विरुद्ध नाही आहोत. विषय तुम्हाला एवढं सांगायचं आहे की हा जो राहुल सोलापूरकर आणि प्रसाद कोरटकर हे ठराविक एका वर्ण वर्चस्ववादी समाजाशी जुडलेले आहेत. कोरटकर हा नागपूरचा आहे आणि त्याचे त्याचे ऑनलाईन फोटो आताचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या बरोबर आहेत. मी फडणवीस साहेबांबद्दल एक बोलू शकतो की एकोणीस तारखेला जेव्हा शिवजयंती झाली तेव्हा फडणवीस साहेबांनी एक वक्तव्य केलं होतं की आम्ही जे राज्य करतो आहोत, आमची जी आघाडी आहे की ज्या महाराष्ट्रात राज्य करते आहे ती आघाडी छत्रपतींच्या आशीर्वादाने आणि विचाराने करते आहे आणि माझ्याकडून अशी कुठली चूक झाली आणि असा कोणी गुन्हा करण्याचा प्रयत्न जर केला तर मला तुम्ही टकमक टोकावरनं कडेलोट करा, असं आताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं एक वक्तव्य आलं होतं. आता आता जी गोष्ट घडलेली आहे, कोरटकरने ज्या प्रकारे छत्रपती संभाजी महाराज शिवरायांचा जिजाऊंचा जो अपमान केलेला आहे त्याच्यावरती हे सरकार कुठल्या प्रकारची कारवाई करते, त्याला अटक करते की नाही किंवा स्वतः ते कडेलोट करतायत, हा प्रश्न माझा स्वतःचा मुख्यमंत्र्यांना प्रथमतः आहे. आणि काही गोष्टी अजून सांगायच्या आहेत की काही दिवसांपासून म्हणजे अडीच ते पाच वर्षापासून आपल्या महाराष्ट्रामध्ये महापुरुषांचा अपमान करण्याची एक सिलसिला चालू झालेला आहे. आता याच्या मागे एक विचारधारा काय आहे की वर्णव्यवस्थेमध्ये किंवा वर्चस्व वर्णव्यवस्थेच्या वर्चस्ववादामध्ये महापुरुषांना वेळोवेळी टार्गेट करून बहुजन विचारधारा जिवंत आहे की नाही किंवा बहुजन विचारधारा मानणारे लोक जिवंत आहेत की नाही या प्रकारची एक लिटमस टेस्ट घेण्याचा काही वर्ण वर्चस्ववादी लोकांचा विचार दिसतोय मला. आणि सातत्याने महापुरुषांचा अपमान करायचा आणि त्यांना लोकांच्या मनामध्ये यूज टू करायचं. म्हणजे कसं आहे की समजा रोज रडे बरे त्याला कोण रडे, म्हणजे आज मालवणमधला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, त्याचे जे कॉन्ट्रॅक्टर होते त्यांना काय शिक्षा झाली आहे, ते प्रकरण कुठपर्यंत आलेलं आहे. त्यावेळेला गृहमंत्री स्वतः फडणवीस साहेब होते, एकनाथ शिंदेचं सरकार होतं, पण त्या प्रकरणामध्ये सरकारने काय केलं हा प्रश्न आम्हाला त्यांना विचारायचा आहे. त्याचबरोबर संभाजी ब्रिगेड ही इंद्रजित सावंत यांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. तेच काय, जो जो बहुजन विचारधारी समाज सुधारक, इतिहास तज्ज्ञ किंवा प्रवक्ता, व्याख्याता जो कोणी आहे तो महापुरुषांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, त्याच्या पाठीशी संभाजी ब्रिगेड ठामपणे उभी आहे. त्यांच्या केसालाही धक्का लागला तरी आम्ही महाराष्ट्रामध्ये साम दाम दंड भेद वापरून त्या गोष्टीला आम्ही आमचं उत्तर देणार आहोत. त्याच्या पुढे मला आपल्यासमोर अजून एक असं मुद्दा मांडायचा आहे की आताच एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती दिल्लीत साजरी झाली. त्याच्यानंतर एकवीस तारखेला मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये झालं. त्या संमेलनाला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा उपस्थित होते. त्याच्यामध्ये छावा पिक्चरचं त्यांनी नाव काढलं, संभाजी महाराजांबद्दल त्यांनी बरंच काही म्हटलं. पण त्याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की अजूनही संभाजी महाराज हे महापुरुषांच्या यादीमध्ये नाहीये. संभाजी महाराज अजूनही महापुरुषांच्या यादीमध्ये नाही आहेत. तर मला गोष्ट सांगा की छत्रपतींचा आशीर्वाद घेऊन जर अशा प्रकारे हर हर दरवेळेला छत्रपतींचा, त्यांच्या महापुरुषांचा जर अपमान हे सरकार करणार असेल तर कुठेतरी थांबणार आहे की नाही? आणि ह्या वर्णव्यवस्थेच्या आणि वर-, वर्चस्ववादामध्ये कोरटकर सारखी जी विकृती आहे ही वेळीच ठेचून काढावी लागेल. कधी एक लक्षात ठेवा की इतिहासामध्ये ज्या घटना घडतात किंवा इतिहास म्हणजे आता इतिहासाच्या बाबतीत ज्या चुकीच्या घटना घडतायत त्या आत्ताच जर ठेचून नाही काढल्या, आताच त्या क्लिअर नाही केल्या तर उद्या ना ते प्रघात पडेल आणि येणाऱ्या पुढच्या पिढींना हा खोटा आणि नकारात्मक इतिहास शिकवला जाईल आणि त्यावेळेला आपल्याकडे कुठल्याही प्रकारचे त्यांना दाखवायला पुरावे नसतील. आता त्या कोरटकरने हे संपूर्ण सांगताना एक म्हणजे त्यावेळेला इंद्रजित सावंतांशी बोलताना एकवीस वर्षापूर्वी घडलेल्या जेम्स लेन प्रकरणाचा त्याने एक, अ, अ, हे केलं, उल्लेख केलेला आहे. तर एकवीस वर्षापूर्वी घटना घडलेली आहे आणि जेम्स लेन हा बाहेरून भारतामध्ये पीएचडी करायला आलेला एक सामान्य माणूस होता आणि मार्टिन्स म्हणजे फ्रान्सिस मार्टिन हा त्यावेळेचा समकालीन, अ, अ, फ्रेंच अधिकारी होता. तो त्याची रोजची रोजनिशी लिहित होता. त्यात त्याने स्पेसिफिकली मेन्शन केलेलं आहे की ब्राह्मण कारभाऱ्यांनी छत्रपती संभाजी महाराजांची फितुरी करून अधि-, मोगल अधिकाऱ्यांना सोपवलेलं आहे. आणि जेम्स लेनला एकवीस वर्षापूर्वी खोटा इतिहास दाखवून बाळकृष्ण मोरेश्वर पुरंदरे तत्सम त्या लोकांनी खोटा इतिहास त्याला सांगून त्याच्याकडनं ते पुस्तक लिहून घेतलं. त्याच्यावरती संभाजी ब्रिगेडने भंडारकर फोडलं होतं आणि बरीच त्याच्यावरती, अ, त्या पुस्तकावरती बंदी आली त्याच्यानंतर. तर एक गोष्ट लक्षात ठेवा की त्यांनी तो मुद्दा मुद्दा का घेतला, कारण की जर इंद्रजित सावंत फ्रान्सिस मार्टिनचा जर पुरावा देत आहेत तर त्यांनी असं सांगितलं की तुम्ही जेम्स लेन का सांगत नाही? म्हणजे त्यांना एक गोष्ट सांगायची आहे की बाहेरच्या कुठल्याही माणसाचा जर इतिहास तुम्ही खरा मानताय, पण जेम्स लेनने दिलेला इतिहास खरा का नाही? पण जेम्स लेन आणि फ्रान्सिस मार्टिन यांच्यामध्ये अंतर हे आहे की एकवीस वर्षापूर्वीचा जेम्स लेन आहे आणि चारशे पाचशे वर्षापूर्वीचा फ्रान्सिस मार्टिन आहे. तर इंद्रजित सावंत आणि त्यांच्या सगळ्या सगळ्या लोकांबरोबर आम्ही छाती ठोकपणे उभे आहोत आणि ह्याच्यानंतर कुठल्याही प्रकारे म्हणजे आज नंतर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातल्या त्या वर्ण वर्चस्ववादी लोकांना आम्ही एक सूचना देतोय, सूचना आणि विनंती पण करतोय की ह्याच्यानंतर महापुरुषांचा कुठलाही अपमान आम्ही सहन करणार नाही. जो असेल त्याला तिथे आम्ही ठोकून काढणार. आम्ही प्रसाद कोरटकरला सुद्धा प्रसाद कोरटकरला सुद्धा तो कुठेही असेल आम्ही त्याला तिथून शोधून काढणार आणि त्याला आम्ही ठोकून काढणार आणि ही विकृती आम्ही वेळीच ठेचणार आणि अशी विकृती पुन्हा जन्माला येणार नाही, पुन्हा तयार होणार नाही, अशा प्रकारची पूर्ण भूमिका संभाजी ब्रिगेड महाराष्ट्राची आहे.
तर प्रशांत
पुढे सुद्धा संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रातून महाराष्ट्रातले सगळे कार्यकर्ते आणि तत्सम विचारधारेला मानणारे सगळ्या चळवळीचे सुद्धा कार्यकर्ते ठिकठिकाणी C P office, S P office, पोलिसांना आणि कलेक्टर आणि मंत्र्यांपर्यंत आम्ही आमचं निवेदन पोहोचवतो आहे. जी आर प्रमाणे सगळ्या केसेस या माझ्या एक कोल्हापूरला आणि नागपूरला रजिस्टर होतील आणि मुख्यमंत्र्यांना आम्ही ह्या प्रकारे आमचं म्हणणं, कारण गृहमंत्री तेच आहेत, त्यांच्याकडे पूर्ण व्यवस्था आहे. आता मला असं वाटतं की काही त्यांना दुसरे मुद्दे जर ब्लर करायचे असतील आणि दुसऱ्या मुद्द्यांवर या मुद्द्यात त्यांना न्यायचं असेल तर त्याप्रमाणे ते करू शकतात. पण आमचा हा मुद्दा, हा जो हे जे प्रकरण आहे हे संभाजी ब्रिगेड अजिबात कुणाला विसरून देणार नाही आणि ते कुठल्याही प्रकारे काळाच्या पडद्याआड पण जाऊन देणार नाही. हा मुद्दा जोपर्यंत याच्या योग्य ठिकाणपर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत आम्ही हा मुद्दा धरून जाणार.
परंतु छावा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर हा मुद्दा सर्वात पुढे आला, त्याच्यावर वाद सुरू झाला. मग छावा चित्रपटाला संभाजी ब्रिगेडने एक्स्ट्रीम एक्स्ट्रीम लेवलला जाऊन विरोध का नाही केला, तो का मग प्रदर्शित होऊ शकतो?
विषय असा आहे की छावा ही कादंबरी आहे विश्वास पाटलांची, त्या कादंबरीवरती हा आधारित हा पिक्चर आहे, त्याची रॉयल्टी विश्वास पाटलांना भेटते. दुसरी गोष्ट काय आहे की हजारो वर्षांच्या म्हणजे पाचशे वर्षांच्या कालावधीनंतर आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचं जे डागाळलेलं व्यक्तिमत्व जे होते, काही त्यावेळच्या नालायक लोकांनी जे डागाळलं होतं ते सुधारण्याचा गेला पंचवीस ते पन्नास वर्ष आपले लोक करतायत. त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराजांचा वरती आधारित पहिला एक पिक्चर सिनेमा जो प्रदर्शित होतोय हिंदीमध्ये आणि तो जगातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात पोहोचतोय. आपले छत्रपती महाराष्ट्र सोडून, देश सोडून आणि देशाच्या बाहेर पोहोचतायत. त्यांचं कर्तृत्व, त्यांची कार्यपद्धती, त्यांचा कार्यकाळ, त्यांच्याबद्दल असलेली त्यांची जी शूरता ही लोकांना कळते. तर अशा वेळेला तो जो एक छोटासा भाग होता शिर्क्यांचा का त्यावेळेचा, त्याच्यावरती आम्ही त्यावेळेला एवढाच विचार केला की ह्याच्यापेक्षा आपले महाराज थोडे बाहेर पोहोचतायत, या विषयावरती आपण बोलू, चर्चा होऊ शकते, अजिबात असं नाही. पण हा आरोप किंवा प्रत्यारोप आमचा विषय नव्हता. पण छत्रपती संभाजी महाराज कुठल्या तरी एका म्हणजे मोगलांनी त्यांना जे साखळदरात अडकवलं होतं, आपल्या इकडच्या इतिहासकारांनी त्यांना साखळदरात अडकवलं होतं, आपल्या इकडच्या लोकांमध्ये डागालेला आणि एक वेगळी भूमी म्हणजे वेगळी हे असले इमेज असलेला आपला राजा छत्रपती यांचं इमेज देशात पोचते, जगात पोचते. तर हे आम्हाला हा आनंद होता की संभाजी महाराजांबद्दल एक ही आमची जी चळवळ होती, म्हणून आम्ही या विषयावरती त्यावेळेला जास्त काही केलं नाही आणि आम्ही त्याला सपोर्टच केला. म्हणजे पाहिला पिक्चर आम्ही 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 स्वतः पाहिला ना, लोकांना पण पाहिला, आम्ही तो उद्युक्त केला.
नंतर ते ब्राह्मण ब्राह्मणांनी जो काही कर्म केलं ते लपवलं गेलं त्या पिक्चरमध्ये आणि तेव्हाच हा विषय झाला ना, तेव्हा त्याच्यामुळे मग ठीक आहे तुम्ही त्याचा सुद्धा वादंग झाला ना सर्व.
हो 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 हो. शेवटी शेवटी काय म्हटलं की आम्ही विचार त्यावेळेला काय केला, आम्ही उजवा विचार केला की चांगली गोष्ट होते, महाराज देशाबाहेर पोचतायत, चांगली गोष्ट आहे. पण त्याच वेळेला जे शिर्के होते त्यांच्या त्यांच्यात काही दोष नाहीये, त्यांनी हा मुद्दा थोडासा पुढे आणला. त्याचबरोबर इंद्रजीत सावंतांना जेव्हा विचारलं गेलं तेव्हा त्यांनी त्यावेळेला त्यांनी स्वतःचं मत नाही म्हणले, त्यांनी त्या काळातले असलेले पुरावे सादर केले आणि ते मत मांडले. पण हे पुराव्यावरती जर त्या लोकांनी सुद्धा अभ्यास केला असता तर त्यांनाही कळलं असतं. पण विषय कसा होतो की हे त्यांना कळल्यावरती सुद्धा त्यांनी इंद्रजीत सावंतांना फोन केला आणि त्यांना शिवीगाळ केली, त्यांना मारण्याची धमकी दिली. <clears throat> मग हा विषय थोडासा प्रकर्षाने वरती आला. पण हे करताना त्यांनी त्याच महापुरुषांचा अपमान केला, ही गोष्ट आपण नाकारू शकत नाही किंवा बाजूला ठेवू शकत नाही. म्हणून हा जो प्रेस कॉन्फरन्स घ्यायचा आणि ही चळवळ म्हणजे उभा करण्याचं जे काम आहे, कारण आहे ते हे आहे.
संभाजी ब्रिगेडकडून महाराष्ट्रामधून किती एफ आय आर कोरटकरांच्या विरोधात नोंदणीकृत झाले?
माझ्या मते आता तरी कमीत कमी दीडशे ते दोनशे आमच्याकडनं तक्रारी गेलेल्या आहेत. दीडशे दोनशे ना ठिकठिक.
एफ I R
आता काय होतंय, ठिकठिकाणी एफ आय आर नोंद होणार. तिकडचे जे पी आय आहेत स्थानिक पोलीस स्टेशनचे, ते आमचं निवेदन एफ आय आर म्हणून घेत नाही, पण त्या सगळ्या केसेस एकत्र करून, सगळ्या केसेस एफ आय आर करून ते एका ठिकाणीच मर्ज करणार. कारण हा
तर ती नंतरची गोष्ट आहे. हाच तर प्रॉब्लेम होता. प्रत्येक वेळा संभाजी ब्रिगेड विषय घेते, निवेदन देते, तक्रार दाखल करते, पण ते एफ I R होत नाही, न्यायालयात ती गोष्ट जात नाही, त्याच्यामुळे ह्यांना पुन्हा ताकद मिळते असं तुम्हाला वाटत नाही का?
हम्म
कारण की न्यायालयाकडून कोणत्या प्रकारच्या गायडन्स येत नाही याच्यामुळे, आणि ना संभाजी ब्रिगेड ह्याच्याबद्दल न्यायालयात जातं स्वतःहून आणि न्यायालयातून कोणते गायडन्स जात, त्याच्यामुळे ह्या लोकांना पुन्हा महापौरांच्या विरोधात बोलण्यासाठी मुभा मिळते असं मला वाटत नाही.
नाही नाही शंभर टक्के शंभर टक्के
ह्यावेळी मग तुम्ही पुढचं पाऊल उचलणार आहात का? न्यायालयात जाणार आहात का शेवटपर्यंत? एफ I R नोंदवून न्यायालयात जाऊन तिथून गायडन्स आणणार आहात का की इथून अशी कोणती गोष्ट होऊ नये म्हणून?
शंभर टक्के तुमचा मुद्दा हा अतिशय रास्त आहे आणि काही आम्हालाही त्या गोष्टींचा अनु-, म्हणजे अनुभव आलेला आहे की आम्ही एखादा मुद्दा उचलतो, त्याला खूप वरपर्यंत नेतो आणि कुठेतरी जाऊन म्हणजे स-, न्यायालयापर्यंत जाऊन तो कुठेतरी थांबतो. त्याच्यामध्ये काही कारण आहेत की आज म्हणजे काल आणि आज आमचे मा-, महाराष्ट्राचे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांचा फोन आला. आम्ही, अ, काही दिवसापासून म्हणजे तीन चार वर्षापासून कार्यकर्त्यांच्या आर्थिक सक्षमीकरण या विषयावरती थोडा भर देत होतो. आम्ही कार्यकर्त्यांना, अ, केसेस होऊ नये, त्यांचं आयुष्य खराब होऊ नये म्हणून आम्ही प्रयत्न करत होतो. पण याचा अर्थ असा नाहीये की आमचं सामाजिक आणि वैचारिक भान कुठेतरी आम्ही ते विकलेलं आहे, ते जिवंतच आहे. आणि हा जेव्हा ही जेव्हा गोष्ट पुढे आली तेव्हा ती प्रकर्षाने आम्हाला आमच्या अध्यक्षांनी फोन करून सांगितलं की ह्या प्रकरणाचा कुठल्याही पस-, परिस्थितीत, अ, म्हणजे कुठल्याही परिस्थितीत हे प्रकरण तडीस नेलंच पाहिजे. प्रथमतः म्हणजे तो भेटेल तिथे आम्ही त्याला ठोकणार आणि जर त्याला पोलिसांनी अटक केली तर त्याच्यानंतर पूर्ण कायदेशीर कारवाई, त्याला वकील देण्यापासून त्याचा आर्थिक जे काही बाब असेल ते पूर्ण हे आम्ही संभाजी ब्रिगेडकडनं करणार. आणि जो त्याला ठोकून काढणार, मग तो ब्रिगेडचा असो किंवा ब्रिगेडच्या बाहेरचा असो, कुठलाही सामान्य असामान्य माणूस असेल, त्याला ब्रिगेडकडनं आम्ही एक लाख रुपयाचं बक्षीस जाहीर केलेलं आहे आणि आम्ही त्याला देणार. पण तुम्हाला आम्ही आज आश्वासित करतो की ह्या वेळेला दुसरा कोरटकर आम्ही जन्माला येऊन देणार नाही.
की त्या दूर त्या भ्रमणध्वनीमध्ये काय संपर्क साधला त्यांचा तो आवाजच नाही त्यांनी सांगितलं. तर ते सांगतात की आम्ही इंद्रजीत सावंत जाऊन आम्ही सायबर सेलमध्ये तक्रार दाखल करणार आहे, ते बदनामी करतात.
अं, साहेब, मी जास्त म्हणजे मला वेगळ्या विषयावरती जायचं नाहीये, पण प्लस त्यांनी सांगितलंय ते सरासर खोटं बोलतायत, ते सरासर खोटं बोलतायत.
त्यांनी तर सांगितलं म्हणजे
प्रसाद कोरटकर ह्यांचा मोबाईल घेऊन दुसरा त्याच्यावरती कॉल करून त्यांना कॉल करू शकतो, इतकी टेक्नॉलॉजी माझ्याकडे तरी अजूनपर्यंत आलेली नाही. कारण की आमच्या फोनवर आम्ही बोलतो, तुमच्या फोनवर तुम्ही बोलता. तुम्ही मला थोडीशी गोष्ट सांगा की तुमच्या फोनवरती मी दुसऱ्यांना फोन लावून बोलू शकतो का? मॉब कसं करणार? आवाज मॉब कसा करणार? तुम-, तुमचा फोन आलाय असा तो शंभर टक्के खोटं बोलतोय.
हा सायबर सेलचा प्रश्न आहे.
त्याला हे बोलताना कळलं नाही की माझा कॉल रेकॉर्ड होतोय. ज्याप्रमाणे छिंदमला नाही कळलं, सोलापूरकर सुद्धा सहज बोलून गेला, तसंच कोरटकरला हे कळलं नाही की मी जे बोलतोय ते रेकॉर्ड होतोय. आणि आता त्याला त्याचे रिव्हर्स परिणाम जेव्हा समजायला लागले तेव्हा तो बोलतोय की हे माझं नाहीये, हे मॉफ केलेलं आहे. तो सरासर खोटं बोलतोय.